नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. नंदिनी ही खूपच विचार करत असते की दीपकने शेवटच्या क्षणी असा दिलेला शब्द का फिरवला असेल, वसुआत्याने माझ्या विरोधामध्ये असे एवढे कसे पुरावे आणले असतील, असा विचार ती करत असते. तेव्हा पाठीमागून आवाज येतो की मी सांगते, आणि त्या ठिकाणी रम्या आणि वसुंधरा आलेले असते आणि नंदिनी ही त्यांना धमकवते की जोपर्यंत मी माझ्यातली संस्कारी आणि सोज्वळ नंदिनी पाहिली आहे, आता माझ्यातली खरी तन्वी तुम्ही पहा. दोघी एकमेकांना धरून उभा राहा, कारण आता खूपच मोठं वादळ येणार आहे. आणि तेव्हा रम्या व वसुंधरा दोघीही आश्चर्याने नंदिनीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही बाबांसाठी नाश्त्याला पोहे बनवते आणि बाबांना देते. तेव्हा बाबा बोलतात, ही माझी कोणीही नाही आणि ही माझी सून नाही, त्यामुळे हिला सांग मला हे पोहे नकोत, मला हे पोहे नाही खायचेत, दुसऱ्या कोणाला द्यायचे असेल तर दे, असे बोलून रागाने तिथून उठून जाऊ लागतात. तेव्हा मानिनी देखील बाबांवर रागवते आणि बाबांना बोलते, बस झाली तुमची आता ही सर्व नाटकं, बंद करा. तेव्हा बाबा देखील मानिनीवर ओरडून बोलतात, नाही आता हे नाटक कधीच बंद होणार नाही. तेव्हा नंदिनी देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे रम्या व वसुंधराचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आणणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.